गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज आहे मंगळवार, काल होता सोमवार. तर काल मानसीचे पप्पा आणि मी मानसीला मोंटूला घ्यायला गेलो होतो. म्हणजे मानसी मोंटू गावी नव्हते, प्रॉपर आमच्या गावी नव्हते, इकडेच होते मुंबईमध्ये. तर कुठे होते का ते काय सांगितलं नव्हतं, मी फक्त बोलली होती गावी आहे. तर ते गावी नव्हते, मुंबईमध्येच होते. तर माझ्या आईकडे होते आणि बहिणीकडे होते. तर मानसी 15 दिवस घरी नव्हती, म्हणजे 25 एप्रिलला ती गेली होती, तर 6 मे. तर मानसी एवढे दिवस घरी नव्हती, 15 दिवस घरी नव्हती आणि मोंटू पण 3-4 दिवस घरी नव्हता. त्याच्यामुळे चित पण लागत नव्हतं. म्हणजे मोंटू होता तर बरं वाटत होतं, पण मोंटू गेल्यावर अजिबात चित लागत नव्हतं, कारण मी घरी एकटीच होती आणि मानसी पप्पा पण घरी नव्हते, म्हणजे ते पण कामावर, मानसी घरी नाही, मोंटू घरी नाही, त्याच्यामुळे खूप बोर वाटायचं. तर काल जाऊन पोरांना दोघांना पण घरी घेऊन आलो. आणि शाळा नाही आहे त्यांना अजून, म्हणजे पुढच्या महिन्यात शाळा चालू होईल. म्हटलं झोपू दे थोडा वेळ, कारण पुढच्या वर्षी शाळेचा टायमिंग माहिती नाही कसा आहे, सकाळचा आहे का दुपारचा आहे. मानसी मोंटू झोपले आणि मी उठले, मानसी पप्पा उठले, कामावर गेले का कुठे गेले माहिती नाही आहे. तर आता पोर घरी आणले, थोडंसं बरं वाटू लागलं. अजून चाय नाश्ता वगैरे बनवला नाही, आज डायरेक्ट जेवण बनवणार थोड्या वेळाने पोरं उठल्याच्या नंतर. तर माहिती आहे का, खूप दिवस झाले मी ना पोस्टात जायची, लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही, आले का नाही, म्हणजे एक महिना कंप्लीट झाला तर पैसेच आले नव्हते बरं का. खूप वेळा गेली वापस आली, खूप वेळा गेली वापस आली. तर काल सहज सहज गेली मी, तर काल फायनल पैसे आले बरं का. तर 1,500 रुपये आले. आता 1,500मध्ये काय काय करायचं ते काही समजत नाही आहे. डीमार्टला जाऊन मानसी मोंटूला पेन्सिल पेन वगैरे आणायचं का, म्हणजे एकदा आणलं ना का त्यांचं वर्षभर त्यांना टिकतं. म्हणजे मी पॅकेट्स आणते. आणि मागच्या वर्षी ना मानसीला एक बॉक्स, मोंटूला एक बॉक्स, असे दोघांना एक एक बॉक्स आणला होता 20-20 पेनांचा. तर तो पण संपून गेला होता, मध्ये खूप सारे पेन घ्यावे लागले. तर ह्यावेळेस चालू आहे डीमार्टमध्ये जाऊन पेन, पेन्सिल, रबर, शॉर्पनर ह्या गोष्टी आणायच्या का, म्हणजे बारक्या बारक्या गोष्टी. बाकी बुक वगैरे तर माणसाला घेतली, नोटबुक घ्यायची बाकी आहे. नोटबुक तर बाहेर जाऊन आणावं लागतील. म्हणजे ह्यावेळेस असं वाट चालू आहे विचार डोक्यामध्ये का नोटबुक ना व्हीटीला किंवा मग मस्जिदला जाऊन तिकडे स्वस्त भेटतात तर तिकडून घेऊन यायचं, कारण शाळेमध्ये लोक खूप महाग देतात. म्हणजे एवढ्या वर्ष तर आम्ही शाळेतूनच घेतलं होतं, मग 3-3 हजाराचे पुस्तक घेतले मानसीला मोंटूला. मग मी काय केलं, 2-3 वर्षापासून सेकंड हँड बुक घ्यायला लागले आणि फक्त नोटबुका बाहेरून घ्यायला लागली आणि बुक पण सेकंड हँड घ्यायला लागली. तर पैसे वाचलेत आमचे, नाही तर अडीच अडीच तीन तीन हजार, अडीच अडीच तीन तीन हजार आणि मध्ये परत खूप काय काय घ्यायचं. तर बघू ह्यावेळेस. तसं मानसीला बुक घेतलेत, जुने दिले, म्हणजे 9व्या वर्गाचे दिले आणि 10व्या वर्गाचे सेकंड हँड बुक घेऊन आली मग मानसीला खूप दिवसापासून. तर फक्त मोंटूचे बाकी आहे. मोंटूचे चालू चालू कधी पण घेईल. आता 1-2 दिवसात जाईलच आणि जुने देईल आणि दुसरे घेऊन येईल मोंटूला 7व्या वर्गाचे. तर चालू आहे कधी जायचं कधी घ्यायचं, कारण आता पाऊस वगैरे नाही आहे, शांतता आहे. तर चालू आहे आज जावं उद्या जावं, पण कधी जावं माहिती नाही आहे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे मला गावी पण जायचं, गावी म्हणजे प्रॉपर गावी पण जायचं आहे, म्हणजे मुंबईतल्या मुंबईत तर गावी पण जायचं. तर गावी कधी जाणार हे पण मला माहीत नाही. म्हणजे 8 दिवस मी कंटिन्यू विचार केला, आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ, असं करता करताना 15 दिवस झाले, पण मी काय गावी गेली नाही. आता नक्की कधी जाईल हे पण माहिती नाही, कारण मानसी मोंटूचं सामान घेतल्याशिवाय मी काय जाणार नाही आहे. तर त्यांचं पहिलं सामान घेईल शाळेचं, छोट्या छोट्या गोष्टी, आणि नंतर जाईल. कारण बॅग्स वगैरे त्यांना आहे, मागच्या वर्षाच्या चांगल्या बॅग्स घेतल्या होत्या, त्या बॅग्स आहे, अजिबात खराब झाल्या नाहीत. तर त्यांना पेन, पेन्सिल, रबर, शॉर्पनर आणि बुक्स वगैरे घ्यावे लागते. आता ते कधी घ्यायला जाईल मला माहिती नाही. डीमार्टला जायचा विचार आहे, कारण डीमार्टमधून एक वेळा पेन आणलेले, खूप चांगल्या क्वालिटीचे आणलेले, म्हणजे मानसीला खूप आवडले, मोंटूला पण खूप आवडले. आणि त्यांचं हँडरायटिंग इतकं छान यायचं ना, अक्षर खूप छान यायचं, त्याच्यामुळे मानसी बोलली तशी पेन घ्यायची. आणि काय काय अशा गोष्टी असतात ना, ज्या जिथे भेटल्यात ना तिथेच भेटतात, दुसरीकडे भेटत नाही. आणि अशा काही गोष्टी असतात की त्या सगळीकडे भेटतात. पण ते जे पेन तिथून आणले होते ना, ते पेन म्हणजे दुसरीकडे भेटले नव्हते मानसीला. म्हणजे ते पेन संपल्यानंतर मानसी मोंटू दुकानातून आणले, पण तसे पेन भेटले नव्हते. त्याच्यामुळे ह्या वेळेस चालू आहे विचार की डीमार्टमधून ना, त्यावेळेस एक एक पॅकेट्स आणलं होतं मी, आणि ह्यावेळेस चालू आहे ना की एकाला दोन दोन पॅकेट्स आणायचे, म्हणजे भरपूर पेन होतील आणि त्यांना पुरतील पण, वर्षभर पुरतील ह्या हेतूने. आता कधी जाईल माहिती नाही, प्रयत्न चालू आहे की आज जाऊ उद्या जा, पण ऊन आणि विसरून जातो आम्ही की आज जायचं होतं का ते जायचं करायचं होतं, या गोष्टीला विसरून जातो. मानसी मोटू पण घरी नव्हते, आता मानसी मोटू पण घरी आले. चालू आहे कधी जायचं. मानसीच्या पप्पांनी पैसे दिले, काल जाऊ. आणि हे जे 1,500 रुपये आहे, हे 1,500 रुपयाचं बघू मला साडी वगैरे घ्यायची का नाही घ्यायची, ते मला ड्रेस वगैरे घ्यायचं का ते विचार करू. आणि माझे पप्पाकडून पैसे घेऊ आणि पेन, पेन्सिल, रबर हे काय असलं ते घेऊन येऊ. आणि दुसरं दुसरं पण सामान आणतो म्हणा माणूस गेल्यावर कुठे ना कुठे काही ना काही घेऊन येतो एक्स्ट्राचं, तर ते पण आणू. तर महत्त्वाचं म्हणजे मानसी म्हणून घरी नव्हते, खूप बोर वाटत होतं. आता दोघं दोघं पण घरी आले, आता थोडंसं बरं वाटतं, म्हणजे घरात कोणी ना कोणी असल्यावाने वाटतं, नाही तर मग बस आजच्या दिवशी एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद.